मिरजेमध्ये संविधान दिनानिमित्त मिरज महाविद्यालय, विविध शाळा व बौद्ध तरुण मंडळाच्या वतीनं संविधान सन्मान रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीचं उद्घाटन मध्य रेल्वे मिरजचे आरोग्य अधिकारी सुकुमार कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. रॅलीची ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. वैरण बाजार मिरज इथं सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी महापौर विवेकराव कांबळे, लक्ष्मी मार्केट मिरज इथं शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष विकासदादा सूर्यवंशी, मिरज शहर पोलीस ठाणे इथं सहाय्यक पोलीस निरीक्षक तांबोळी, मातंग सेवा संघाचे प्रशांत लोखंडे यांनी रॅलीचं स्वागत केलं. रॅलीमध्ये बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल मिरजचे चिमुकले देखील सहभागी झाले होते. बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी संविधानाची प्रस्तावना पठण केली. रॅलीची सांगता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मिरजेतील पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. मिरज महाविद्यालयाच्या युवक युवतींनी महाविद्यालयापासून रॅली काढली होती. प्राचार्य कारंडे यांनी संविधानाचं वाचन केलं व संविधानाचं महत्त्व पटवून सांगितलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी बौद्ध तरुण मंडळाचे संघटक योगेंद्र कांबळे, सेक्रेटरी अजय कांबळे, सूर्यकांत कांबळे, निखिल कांबळे, अजय बनसोडे, ऋषिकेश माने, विक्रांत कांबळे, डॉक्टर संकेत कांबळे, विपुल मिरजकर, धनपाल लोखंडे, धम्मराज कांबळे, बबलू कांबळे आदींसह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
अकरा महिने अकरा महिने सतरा दिवस बाबासाहेबांनी स्वतःचं रक्त ध्येय झिजवून ही जी काय संविधान जी आपल्या जी काय देशासाठी जी काय दिलेली आहे, परंतु या संविधानाचं कोणाला अनमोल इतकी माहिती नाही. म्हणून आज आमच्या बौद्ध वसाहत भीमनगर, पंचशील नगर यातले तरुण बांधव आणि आमची शाळा, शाळेतले लहान लहान विद्यार्थी यांनी मिळून आज संविधानाचा दिन मिरज शहरातूनच आपल्या या ठिकाणी सुरुवात आम्ही आज रोजी सगळेजण मिळून आपण ती करत आहोत. सगळ्यांची या संविधानाला शुभेच्छा शुभेच्छा मिळतातच आणि मिरजकर
लोकशाहीची भारताच्या जनतेच्या भावना व्यक्त करणारं आणि भारतीय जनमानसाचा एक प्रतिमा आणि आरसा असणारं एक एक हे डॉक्युमेंट आहे. या संविधानाचा सर्वांनी आदर करावा आणि या संविधान जागृती अभियानात सर्व भारतीयांनी सामील व्हावं.